जय भीम यूट्यूब फॅमिली, नमो बुद्धाय, जय शिवराय. कशा मजेत ना? मी पण मजेत आहे. माझे यूट्यूबवर तुमच्या सपोर्टमुळे 5000 सबस्क्राईब झाले, परंतु माझा वॉच टाईम अजून काही झालेला नाही. तर मला सपोर्ट करा. सर्वांना विनंती की मला सपोर्ट करा आणि वॉच टाईम पुरा होण्यात मला मदत करा. वॉच टाईमच नाही पूर्ण होऊन राहिला, काय करा? लाईव्ह आता हे नेटच नाही राहू राहिल्याबद्दल त्यानं नेटही नाही, काहीच नाही. तो लाईव्ह काही घेता येऊन नाही राहिला. लॉंग व्हिडिओ टाकले ते पण बघा. तुमचे पण सर्व व्हिडिओ बघतो मी, सर्वांना लाईक करतो, सबस्क्राईब करतो. तुम्ही पण बघा, एवढी माझी विनंती. ऐका, माझे व्हिडिओ पाहत जा. सर्वांना विनंती, माझा वॉच टाईम पुरा नाही होत आहे, म्हणून मला सपोर्ट करा. सर्वांना विनंती. झाले का जेवण वगैरे? आज संडे आहे, जेवण राहिलं. आमच्या घरी पाहुणे येतात, इंगुबाई येत आहे, म्हणून जरा साडी गिडी घातली. हो, पाहुणे आले, जरा माणुसकी पाहिजे ना, नाही तर काय करता. हे आमचं किचन आहे. आमच्या सुनबाई तिच्या आईबाबाची वाट पाहतात. किचनमध्ये उभी राहिली. म्हटलं यूट्यूब फॅमिली सांगा की यूट्यूब फॅमिली मला सपोर्ट करा, मदत करा, खूप खूप उपकार होतील तुमचे. हो. असं चालू आहे, मग काय करता? मला ते लाईव्ह काही लाईव्ह घेता येते मला, त्याच्याबद्दल नाही, पण नेटच नाही राहत. आणि घरात लहान मुलं असल्याकारणानं मला लाईव्ह जास्त घेता येत नाही. मग त्याच्यात म्हणतात मुलाचा आवाज नाही पाहिजे, आमचे नातू खेळत राहतात, त्याच्यामुळे माझा वॉच टाईम काही पूर्णच होऊन नाही राहिला. 2023पासून काढलं मी, पण एक वर्ष मी काहीच नाही केलं त्याच्यात. 2024ला, या 25ला चालू झाली, सबस्क्रायबर झाले माझे 5000, पण वॉच टाईम नाही पुरा होत आहे. मग त्याच्यासाठी लॉंग व्हिडिओ टाकत, मी लॉंग व्हिडिओ टाकत आहे. लॉंग व्हिडिओ वगैरे करतो एकापरी, पण ते लाईव्ह तर मला सांगा, लाईव्ह घेतल्यानंच होते काय? तर मी काही करून मग लाईव्ह घेत जाईन बा. हो, सांगा मला की बा आई काकू तुम्ही लाईव्ह घ्या, तर आता घेत जाईन लाईव्ह, पण ही नेट नाही राहत ना लाईव्हला, त्याच्यामुळे प्रॉब्लेम. ठीक आहे. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. सपोर्ट करा मला वॉच टाईमसाठी. जय भीम.